कुठला नाही पाहिला होता आपण? स्वभाव नाही आणि
अस्वभाव.
स्वभाव नयाने काय सांगितलं की स्वभाव नयाने सांगितलं की संस्कार करण्याची गरज नाही. गुलाबाचा काटा टोकेरी असतो, त्या टोकेरी काट्याला कुणी फॅक्टरीत घालून टोकदार करतं का? नाही, तो नॅचरलच कसा आहे, टोकेरी आहे. मग अशा रीतीने जो स्वतःच टोकेरी आहे त्याला परत वेगळे संस्कार करण्याची गरज नाही. हा झाला स्वभाव नाही. तसा आता आपल्याला हवा माझा ज्ञानदर्शन स्वभाव आहे आणि ज्ञानदर्शन स्वभाव माझ्यामध्ये सदैव आहे. त्या ज्ञानदर्शन स्वभावाला, ध्रुव स्वभावाला संस्कार करण्याची गरज नाही. तो जसा आहे तसा आपल्याजवळ सदैव आहे. आणि असा आपला ज्ञानदर्शन स्वभाव सदैव आहे तर तो झाला स्वभाव नाही, त्याला संस्कार करण्याची गरज नाही. आणि अस्वभाव नाही काय सांगितलं आपण अवस्थेमध्ये पर्यायामध्ये किती किती विकारी भाव करत असतो. सकाळपासून काय काय केलं तर काही नाही, अगदी देवासारखं शांत ध्यान करत बसलो होतो. कितीतरी आपण वेगवेगळे भाव केलेले असतात आणि वेगवेगळे भाव केल्यामुळे आपल्याला काय आहे, अशांती आहे. मोह करतो, राग करतो, द्वेष करतो, विकृत भाव करतो. आणि असे सगळे विकृत भाव केल्यामुळे आपण काय होतो, दुर्दशेला प्राप्त होतो. म्हणून मला त्या विकारी भावांची जी पर्याय आहे त्या पर्यायाला आता सुधारायचं आहे. म्हणून तिथं त्याला संस्कार काय करायचे, फक्त त्या पर्यायामध्ये मी न्यायिक स्वरूपाचीच उपलब्धी करावं, म्हणजे अनुभूती घ्यावी. अनुभूती सोडून मला दुसरं काहीच नको. मग आपण सारखं जाता येता इथं विचार करतो, मग चालताना मी चालणारा नाही, जाणणार आहे. खाताना मी खाणारा नाही, जाणणार आहे. बोलताना मी बोलणारा नाही. कोणतीही शरीराची क्रिया चालली असेल मी त्यापासून भिन्न जाणणारा आहे. आणि असं आपलं जाणणं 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 स्वरूप आपण जाणू लागलो तर आपल्याला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. आणि जाणणं सोडून आपण सारखं विकारी भाव केले तर आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःख आहे. म्हणून ह्या जीवनात मला दुःख नको असेल, शांती हवी असेल तर प्रत्येक क्षणी मला आत डोकवायचं आहे. साधं बघा, आपण मोलकरीण आली आणि तिथं टेबलावर रत्नाची अंगठी ठेवली आणि आपल्याला नियम आहे की ह्या जागेवरनं आता एक तास उठायचं नाही. सारखं आपण काय करतो, ती अंगठी तिथं आहे का म्हणून डोकून डोकून बघतो. मग अशा रीतीने ती अंगठी तर काय झाली, ती मोलकरीणला माहीत पण नाही ठेवलेली आहे, तिनं बघितलं पण नाही, ती तिच्या नादात काम करून निघून पण गेली. आणि आपण ती गेल्यावर परत बघतो की आहे की नाही.
म्हणजे आपल्याला काय लागलंय की त्या जड वस्तूंचं प्रेम, आणि त्यामुळे आपण त्या जड वस्तू आहेत की नाही ह्याच्यासाठी सारखा आकुलता करतो. आणि तेच मी न्यायिक आहे का आत बघतो का, माझा अनादी अनंत ध्रुव स्वभाव कुठं हरवला तर नाही ना? देवगतीत, मनुष्यगतीत, नरकगतीत, तिर्यंच गतीत हरवला का कुठं? तर कुठंच हरवत नाही येतो. आणि त्यामुळे आपण निश्चिंत आहे, म्हणून आपण बघत पण नाही तो आहे की नाही आत. पण वास्तविक पाहता सारखं आत डोकून बघायला शिकायचं आहे. मी माझा जाणणार आहे, एकटा आलो एकटा राहणार आणि एकटा जाणार, असं जर आतमध्ये सारखं डोकून बघितलं तर आपल्याला दुःख राहणार नाही. दुःख आहे का सुख आहे आता आपल्याला, की अतिंद्रिय आनंद आहे? आता आपल्याला सुख आहे की दुःख आहे की आनंद आहे?
दुःख.
दुःखच आहे का दुःख आहे?
स्वभावाला जाणत नाही म्हणून.
तर आपण स्वभावाला जाणत नाही म्हणून दुःखीच आहोत. स्वभावाला जाणलं तरच आपण या सगळ्या दुःखातनं काय होऊ शकतो, आता सुटू शकतो. म्हणून प्रत्येक क्षणी आत डोकवायचं आहे. म्हणून परवा गोष्ट काय सांगितली की ती नर्तकी असते, नर्तकीला राजाच्या परवानगीशिवाय लग्न करायचं नसतं, पण तिचं मंत्रीपुत्रावर प्रेम असतं आणि त्या दोघांनी ठरवलेलं असतं लग्न करायचं. आणि मग त्यांनी राजापुढं आपला विचार मांडला आणि राजाला पण काय वाटलं माहीत नाही, त्यांनी परवानगी देऊन टाकली. दोघांचं लग्न झालं आणि थोड्याच दिवसात त्या मंत्रीपुत्राला वैराग्य झालं आणि तो दीक्षा घेऊन निघून गेला. आणि निघून गेल्यानंतर हिला सारखं वाटायचं परत येतील कधीतरी, आणि ती खूप नाच वगैरे करत असती आणि सूचिका नृत्य करत असे. सूचिका म्हणजे मोहरी पसरायची आणि त्या सुया टोचायच्या आणि त्याच्यावर नाचायचं, आणि जर ती सुई पायात गेली तर मरायचंच. आणि ते लग्न झाल्यानंतर त्या मंत्रीपुत्राने तिच्याकडनं वचन घेतलेलं असतं की असलं नृत्य करायचं नाही. आणि आता तो तर निघून गेला दीक्षा घेऊन. आता चातुर्मास सुरू होणार म्हटल्यावर एक साधू तिच्या घराच्या दिशेने येताना तिला दिसले आणि तिला वाटलं बहुतेक तेच असते तिचे पूर्वीचे पती. ती अगदी आनंदाने स्वागत करायला पुढे जाते, परंतु बघते तर दुसरेच. मग दुसरेच आहेत म्हटल्यानंतर शेवटी म्हणते ठीक आहे, त्यांच्या संघातले चालेल, त्यांची बातमी तर मिळेल. माणूस कशावर जगत असतो? आशेवर. आणि त्यांची बातमी तर मिळेल म्हणून तिनं काय केलं, त्यांना ठेवून घेतलं. पण तिचं ते सौंदर्य पाहून ते साधू मोहित झाले आणि आपली खोटी वासना त्यांनी प्रगट केली. आणि खोटी वासना प्रगट केल्यावर ती म्हणते तुम्ही एक रत्न कांबळ द्या मला, मग मी तुमचा विचार करते. म्हणजे तिला टाळायचंय फक्त. आणि असं म्हटल्यानंतर त्याला वाटलं की आता रत्नकांबळ तर साधूजवळ कुठली असणार आहे. त्यांनी माहिती काढली, एका गावामध्ये रत्नकांबळ साधूंना फुकट देत आहे. तर तो रात्र दिवस करत करत पळत पळत त्या गावाला गेला आणि ती रत्नकांबळ आणली आणि पळत पळत परत आला. चातुर्मास आहे याचंही त्याला भान नाही, चातुर्मासात कुठं जायचं नाही हे पण तो विसरून गेला. आणि तो परत आला आणि तिच्या हातात ती रत्नकांबळ देऊन आशेने बघतोय की आता ही आपल्याला होकार देईल. आणि ती म्हणते दासीला, जा गावातली कात्री घेऊन ये. आणि कात्री घेऊन काय केले, त्याचे 4 तुकडे केले आणि 4 दासींच्या अंगावर फेकले आणि तुमचे पाय चिखलाने भरलेत ना, तर ह्याला पुसा म्हणून सांगितलं. आणि त्याला इतकं कसं तरी झालं की ह्या कांबळीसाठी मी किती कष्ट केले आणि ही काय सांगते, चिखलाचे पाय पुसा. आणि मग ते त्यांचे भाव तिनं टिपले आणि टिपून मग काय केलं, ती म्हणाली तुम्हाला फक्त ह्या रत्नकांबळीचा उपयोग पाय पुसण्यासाठी करायला म्हटलं तर नको वाटलं, आणि तेच ह्या संयम रत्नाचा उपयोग तुम्ही विकारी भावांची पूर्ती करण्यासाठी करू लागलाय, तर त्याच्याविषयी तुम्ही पश्चाताप करा. म्हणून तिनं खूप त्यांना काय करते, संबोधन करते. आणि संबोधन केल्यावर त्यांना खरोखर पश्चाताप झाला की मी हे काय करून बसलो. आणि गेले संघामध्ये आचार्यांकडे प्रायश्चित्त घेऊन शुद्ध झाले. आपल्याकडनं असं काही चुका होत नाहीत ना? होतात आपल्याकडनं पण चुका, पुष्कळ चुका होत असतात. कधी मोह करतो, कधी राग करतो, कधी द्वेष करतो, कधी कामादी विकारी भाव करतो. आणि असे सगळे खोटे भाव करून आम्ही ह्या संसार सागरात फिरत राहतो. मग आमच्याकडनं पण चुका होतात, तर आम्ही त्या चुका होतात म्हणून त्यांना सांभाळत बसणार नाही, तर त्यांचा आम्ही काय करणार, पश्चाताप करणार, प्रायश्चित्त घेणार आणि शुद्ध होणार. चुकलं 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 म्हणून डोक्यामध्ये तोच विषय घेऊन बसलो तरी पण आपल्याला त्रास होतो. जी गोष्ट झाली ती गेली, यह भी बीत जाएगा, ती पर्याय निघून गेली. मला आता काय केलं पाहिजे, मला राहिलेलं आयुष्य माझ्या स्वतःसाठी वापरायचं आहे. म्हणजे मी न्यायक आहे, न्यायक आहे असं जर आत अनुभूती घेतली, न्यायक न्यायक म्हणत बसलो तरी जल्प झाले, शुभभाव झाले. आणि जाणीव केली, जसं फरशी म्हणावं लागत नाही जाणीव होते, भिंत म्हणावं लागत नाही जाणीव होते, तसं मी ज्ञानमय जीव आहे त्याला जाणायचं आहे. म्हणून जो स्वभाव आहे तो कसा आहे की सहज सुंदर आहे आणि त्याच्यावर काही संस्कार करण्याची गरज नाही. आणि जी पर्याय विकारी आहे तर त्या विकारी पर्यायावर काय केलं, विभावाचे संस्कार झालेत म्हणून त्याला संस्कार करून काय करणार, शुद्ध करणार. आणि असं त्या पर्यायाला शुद्ध केलं तर आपल्याला आत्ता पण शांती आहे, पुढं पण शांती आहे. आणि जर आपण विकारी पर्याय आहे म्हणून रडत बसलो, माझं चुकलं चुकलं म्हणून रडत बसलो तरी उपयोग नाही आहे. तर ती पर्याय आली आणि गेली आणि मी फक्त जाणणारा शाश्वत आहे. आणि असं आपण आपल्या शाश्वत स्वभावाला जाणू लागलो तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. आणि शाश्वत स्वभावाला जाणलं नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. मग जीवनात दुःख नको असेल, शांती हवी असेल तर प्रत्येक क्षणी आपल्याला ह्या अंतरंग अनुभूतीचा प्रयोग करायचा आहे. आणि हा प्रयोग आपल्याला महाराजजींनी स्वतः करून आपल्याला त्याचा उपदेश दिला. बघा, महाराजांनी गृहस्थ अवस्थेतच अनुभूती घेतली आणि मी घेऊ शकतो, तुम्ही पण घ्या. महाराजजी उदाहरण काय द्यायचे, ज्या धंद्यात नफा मिळतो तो धंदा मी केलाय, तुम्ही घ्या करा म्हणणार की ह्या धंद्यात नफा मिळतो करून बघा म्हणणार? मला माहित नाही, मी केलं नाही. कुठलं ठोस आहे? मी केलंय तुम्ही करून बघा, हे काय आहे? ठोस आहे. आणि मी केलं नाही पण तुम्हाला मिळेल नफा त्यात असं बघून तुम्ही करून बघा म्हटलं तर तो ठोस नाही. तसं मी अनुभूती घेतली आणि तुम्ही पण घेऊ शकता म्हटलं तर ठोस आहे. आणि मी अनुभूती घेतली नाही पण तुम्हाला येते का बघा म्हटलं तर ते ठोस नाही. म्हणून आपण स्वतःच्या स्वरूपाला जाणू लागलो, आत आनंद भोगू लागलो तर आपल्याला आत्ताही शांती आहे, पुढं पण शांती आहे. आणि जर आम्ही स्वतःला जाणलं नाही तर आम्हाला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. म्हणून जीवनात दुःख नको असेल तर आपल्याला महाराजजींनी स्वतः प्रयोग करून हा चतुर्थ गुणस्थानात अनुभव होतो आणि गृहस्थांना होतो, कुठलं व्रत नसताना होतं, हे सगळं आपल्याला काय केलं, सांगितलं. आणि तो उपदेश देऊन स्वतः तर त्यांनी घेतलाच अनुभव, परंतु सगळ्यांना सुद्धा तो मार्ग काय केला, दाखवून दिला. म्हणून आपण काय करतो की प्रत्येक क्षणी आतमध्ये डोकवलं तर आपल्याला ह्या ढालीचा काय झाला, जीवनामध्ये उपयोग झाला. आणि जर आम्ही स्वतःला जाणलं नाही तर आम्हाला किती आम्ही सगळं शास्त्र शिकलो, पडपडके पंडित भये ज्ञान भया अपार, आत्मज्ञान की खबर नाही सब नकटी का शृंगार. म्हणून आम्ही पंडित झालो, सगळं झालो, परंतु आत्मज्ञानाची ओळख नाही. मग ते सगळं कसं आहे, नकटीला किती सजवलं तरी ती नकटी ती शेवटी नकटीच म्हणतो. मग तसं आम्ही कितीही ज्ञान केलं परंतु आत्मानुभूती घेतली नाही तर आमचं हे सगळं काय चाललं आहे की वाया चाललं आहे. म्हणून ह्या प्रत्येक ढालीचं काय आहे प्रयोजन, नावच काय दिलं, छहढाला, म्हणजे 6 प्रकारच्या ढाली वापरायच्या, म्हणजे खोटे विचार त्याच्यावर काय करायचे की अशा रीतीने जसं शत्रुपक्षाचा वार चुकवण्यासाठी ढाल असते तसं आमच्या विकारी भावांचे संस्कार दूर करण्यासाठी आम्हाला ही काय सांगितली, ढाल सांगितली.
षटकाय जीवन हनन तै सब विधि दरब हिंसा हरी, रागादि भाव निवारतै हिंसान भावित अवतर, जिनके न लेश
मृषा न मृणहु
जल मृण बिना दियो गहे,
अठ
दस सहस विधि शील धर
चिद ब्रह्म में नित रमी रहे.
चिद ब्रह्म में नित रमी रहे.
में
मग आता काय सांगितलं, 6 प्रकारच्या जीवांची हिंसा आहे. ती हिंसा काय आहे? तर हिंसा करायची नाही. मग 6 प्रकारच्या जीवांची म्हणजे कोणते 6 जीव?
5 स्थावर,
5 स्थावर आणि एक
त्रसकाय, असे षटकाय.
तर अशा षटकाय जीवांची काय केली? हिंसा करणार नाही. मग अशा रीतीने षटकाय जीवांची हिंसा करत नाही. आणि रागादी भाव निवारत आहे. आणि रागादी भावांचं काय केलं? निवारण केलं. तर तिथं हिंसा न भावित अवतर, मग भावहिंसा पण आपल्याकडं होणार नाही. म्हणजे यातनं काय लक्षात आलं की द्रव्यहिंसा पण करणार नाही आणि भावहिंसा पण करणार नाही. जिनके न लेश मृषा न जल मृण हो बिना दियो गहे. मग ज्यांचं लेश म्हणजे पाखंडी साधू अंगाला भस्म लावतात, त्या भस्माचा जो लेअर येतो त्यालाच म्हणायचं लेश. आणि तेवढं लेश मात्र तरी काय आहे की ते काय आहे, मृषा म्हणजे खोटं बोलत नाही, म्हणजे थोडं किंचित मात्र पण बोलत नाही.
खोटं. मृषा सांगितलं ना, महाव्रत.
आणि न जल आणि काय आहे, पाणी आणि माती सोडून बाकीच्या वस्तू बिना दियो न देता ग्रहण करत नाहीत. म्हणजे कुणी दिलं तरच त्या वस्तू ग्रहण करतात आणि दिलं नाही तर त्या वस्तू ग्रहण करत नाही. तर हे सगळं कशाचं चाललंय स्वरूप?
महाव्रत सांगतो.
महाव्रत कसं असतं? 18,000 काय सांगितले? शिलाचे भेद सांगितले. नंतर चिदभाव में नित रमी रहे. मग अशा रीतीने हे बाहेरचं चारित्र्य पाळतात हे म्हणणं नास्तिकत्व नाही, जे असे दोष करत नाहीत, असे दोष करत नाहीत, पण चिदब्रह्म में नित रमी रहे, चैतन्य ब्रह्मामध्ये नित्य रमत राहतात. म्हणजे आपण आपल्या चैतन्य स्वरूपाला जाणलं तरच आपल्याला काय आहे, शांती आहे. आणि चैतन्य स्वरूपाला जाणलं नाही तर आपल्याला बिलकुल शांती नाही. म्हणून पॉझिटिव्ह काय सांगितलं, चित ब्रह्मामध्ये राहायचं.
आणि मग बाहेरचे हे सगळे दोष काय झाले? सहज निघून गेले. मग आपल्याला तर शिलाचे किती दोष लागत असतात. कोणाकडे पण आपण बघितलं की लगेच मोहित होतो, अनुराग करतो. तर हे सगळे शिलाचे भेद काय आहेत?
दोष.
जर माहीत असतील तर आम्हाला कुणाबद्दल मोह पण नको, अनुराग पण नको आणि द्वेष पण नको. आणि जितकं आम्ही असे भाव करतो रमण्याचे, तितकं आम्हाला त्याचं फळ काय मिळतं? अनंत दुःख मिळतं. बघा की जी भावजई आहे ती खूप दिसायला सुंदर आहे, म्हणून त्या दिराने तिला काय केलं? भेटवस्तू पाठवायला सुरुवात केली. आणि इतक्या भेटवस्तू पाठवल्या की तिला वाटलं मोठे दीर म्हणजे
वडील.
पित्या समान आहेत, म्हणून तिनं ते ठेवून घेतलं. आणि ठेवून घेतल्यानंतर एक दिवस काय केलं की एक दिवस तो दीर आला आणि आपले खोटे भाव प्रदर्शित करू लागला. मला एक दिवस तरी तू दे. तर ती म्हणाली, मी शिलवान आहे, मी असलं कुकर्म करणार नाही आणि मला तुमच्या काहीच वस्तू नको, तुम्ही ह्याच्यापुढं मला काही पाठवू पण नका. आणि ती अगदी नागिनीसारखी चवताळली आहे की असलं बोलायचं असलं तर इथं यायचंसुद्धा नाही. आणि त्याचा इतका अपमान केला, इतका केला की तो पण चिडला. आणि चिडून काय झालं, नंतर ते दोघं पती पत्नी बागेत फिरत असतात आणि फिरत असताना तिथं जाऊन त्याने आपल्या भावावरच काय केला, वार केला. आणि असं भावावर वार केल्यानंतर तो तिथंच घायाळ होऊन पडलेला आहे. आणि त्याची ती शेवटची वेळ आहे म्हणल्यावर ती पत्नी ज्ञानी आहे, ती म्हणते आता तुम्ही माझा अनुराग आणि भावाचा द्वेष दोन्ही पण करू नका, तुम्ही आता फक्त काय करा की समाधी मरण साधा. आणि असं सांगितल्यानंतर त्याने ते स्वीकारलं, समाधी मरण साधलं आणि तो देवलोकात देव झाला. आणि तिथं गेल्यावर त्याने विचार केला, पत्नी कुठं आहे आता पूर्वभावातली, आणि ती पळत सुटली जंगलाच्या दिशेने, परत दीर आले तर आपलं शील धोक्यात आहे आता, पती तर नाही. आणि असं म्हणून ती जंगलाच्या दिशेने पळत सुटली. तर तो देव आला आणि तो म्हणायला, घाबरू नकोस, कारण तो ज्या दीरसा पळत सुटलाय ना आपल्याला आता कुणी त्रास देईल म्हणून, तर त्याला काहीतरी साप चावला आणि तो मेला असं काहीतरी झालेलं असतं, आणि तो काय तुला आता त्रास देणार नाही आहे, तू इथंच जवळ एक आरिकाचा संघ आहे, तिथं जा आणि आत्मसाधना कर. आणि ते सांगितल्यावर ती तिथं जाऊन आत्मसाधना करू लागली. म्हणजे त्याला मरताना हिनं काय केलं होतं, उपदेश दिला. आता हिच्या संकटाच्या वेळेस तो पण येऊन काय करतो, तिथं जवळच आहे, तू तिथं जा म्हणून मार्ग दाखवला. म्हणजे ह्यातनं लक्षात घ्यायचं आहे की करावे तसे भरावे. मग अशा रीतीने तिथं तिची साधना सुरू झाली आणि ती तिचं आता आनंदात जगते. पती गेले म्हणून पण दुःख नाही आणि दिराने त्रास दिला म्हणून त्याचा द्वेष पण नाही. मग बघा, आपल्या जीवनात कितीतरी अशी संकटं येत असतात. मग त्या संकटात आपण काय करतो? संकट आलं की हैराण होतो, त्या परिस्थितीचा द्वेष करतो. आणि तेच आपल्या लक्षात आलं की हे माझ्या आत्मस्वरूपामध्ये नाही, मी माझा जाणणारा कसा आहे, अनंत गुणांचा पिंड आहे. आणि असं आपण आपल्या अनंत गुणांच्या पिंडाला जाणू लागलो तर आपल्याला दुःख नाही. म्हणून ते अशा रीतीने 28 मूलगुणांचं पालन करतायत आणि आपल्या चित ब्रह्मामध्येच सदैव राहतात. मग चित ब्रह्मामध्ये सदैव राहतात म्हटल्यानंतर तिथं त्यांना काही आकुलता व्याकुलता करण्याचं कामच नाही आहे. आपल्या चैतन्य स्वभावामध्ये ब्रह्म आत्मस्वरूप अनंत गुणांचा पिंड आहे आणि त्यामध्ये नित सदा सदैव त्यामध्ये रमे रहे म्हणजे रमी रहे म्हणजे त्यात राहतात, जाणतात. मग बघ, आपण सुद्धा आपल्या आत्मस्वरूपाला जाणलं तर आपल्याला दुःख होणार आहे का? बिलकुल होणार नाही आहे. आत्मस्वरूपाला जाणलं नाही तर आपण काय होतो? दुःखाला प्राप्त होतो. म्हणून चालताना, बोलताना, खाताना काय विचार करायचा? मी खाणार आहे, आत्मा नाही. तर मी खाणारा नाही, जाणणारा आहे. नंतर जेवताना जेवणार आहे,
नाही.
जेवणारा नाही, जाणणारा आहे.
जाणणारा.
त्याच्यानंतर अजून
बोलताना.
बोलताना बोलणारा नाही, जाणणार आहे. कुठलीही शरीराची क्रिया चालली असेल तरी मी तिथं काय आहे, जाणणाराच आहे. आणि असं आपलं जाणणं स्वरूप आपण जाणू लागलो तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. आणि आपल्या आपण ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणलं नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. मग जीवनात दुःख नको असेल, शांती हवी असेल तर प्रत्येक क्षणी काय करायचं आहे, स्वतःमध्ये राहायचं आहे. मग ती जसं आता त्या सारिकांच्या संघात जाऊन काय करते, एवढा मोठा महाल, एवढं मोठं सगळं राजवाड्यातलं वैभव सोडून तिथं जाऊन राहिली, तिला वाईट वाटतंय का? उलट ती म्हणते की माझ्या जीवनात हा सुअवसर आला की मला आत्मकल्याण करायचा मार्ग मिळाला. आणि आपल्याही जीवनामध्ये असे मंगल अवसर येऊ शकतात, पण आपण कुठं अडकलेले असतो? खायचं, प्यायचं, पैसे मिळवायचं, जॉब करायचं, अजून काय काय असतं, लग्न करायचं आणि परत दुःख करत बसायचं. कुठून ह्या संसारात पडलो, आकुलता करायची का होत नाही आकुलता?
अगदी थोडीच मान हलते, म्हणजे जास्त होत नाही. म्हणून आपल्याला इतकं आतमध्ये स्वतःच्या स्वरूपाचं वेदन करायची सवय लागली पाहिजे. आणि इतकी स्वरूपाची वेदन करण्याची सवय लागली तर आम्हाला ह्या संसाराच्या दुःखाच्या सागरात पडायचं नाही. म्हणून इतकं आतमध्ये आपण सारखं अनंत गुणांचं वैभव जाणू लागलो तर बाहेरच्या जडामध्ये अडकत नाही. म्हणून मला माझ्या आत्मस्वरूपाचंच वेदन करायचं आहे. आणि असं आत्मस्वरूपाचं वेदन केलं तर मला परद्रव्याच्या परकणाची गरजच नाही.
द्रव्यहिंसा आणि भावहिंसा म्हणजे?
द्रव्यहिंसा म्हणजे बाहेरच्या जीवान, आता समजा आपल्या पायाखाली काय झालं, एखादी मुंगी रगडली गेली, ती काय झाली?
द्रव्य.
द्रव्यहिंसा. आणि बरं झालं तिला मारलं, सारखी चावत होती, असं म्हटलं तर भावहिंसा.
हम्म. भाव.
किंवा ढेकूळचं खूप जणांना सवय काय असते की ढेकूळ मारायचे आणि त्यात आनंद मानायचा, हे भावहिंसा झाली. आणि ते ढेकूण असे वरनं टाकायचे. आता दुसऱ्या मजल्यावर झोपलोय, ढेकूण निघाला तर वरनं टाकायचं की खाली येऊन टाकायचं? बोला की पटकन.
खाली.
खाली येऊन टाकायला पाहिजे, पण करतो काय आपण? वरनंच. आणि तेवढ्या वरनं ते पडल्यावर एखाद्यास मरल पण. मग आपल्या श्वासच कोणी वरनं फेकलं तर किती त्रास होणार आहे. मग अशा रीतीने द्रव्याची हिंसा झाली ती द्रव्यहिंसा, आणि आपले भाव बिघडले ही झाली भावहिंसा. म्हणून मला भावहिंसा पण करायचं नाही आणि द्रव्यहिंसा पण नाही. आता पूजा इथं आल्यापासून तिला हे सगळं प्रतिक्रमणाचं स्वरूप समजल्यावर ती म्हणाली, लहानपणी खूप मुंग्या माझ्याकडनं मेल्या. आणि सारखं चाललेलं असतंय की आता सारखं घशात दुखतंय, तर ते का दुखतंय, तर काय झालं, किंवा पोटात दुखतंय, तर मी ट्रीटमेंट करताना दुसऱ्यांना जरा त्रास झाला असेल तर मला आता त्रास होतो. म्हणजे आपण करावे ते आपल्यालाच भोगावं लागतं. हे जर समजलं तर मला दुसऱ्यामुळं त्रास नाही, माझ्याच परिणामाचं फळ मी भोगतो, असं जर आपल्याला लक्षात आलं तर आपण प्रत्येक क्षणी आत भेदविज्ञान करणार. चालताना, बोलताना, काही क्रिया करताना मी जाणणार आहे. म्हणून 254 गाथेमध्ये प्रवचनसारमध्ये काय सांगितलं की 254 गाथेमध्ये प्रवचनसारमध्ये सांगितलं की मुनींचं वैयावृत्त करतोय आणि मुनी जसं आत्मानुभूती घेतात तसं तो पण घ्यायला शिकला, तर ते काय झालं, त्याचं जीवन सफल झालं. आणि जर समजा फक्त मुनींचं वैयावृत्त केलं पण ते जसं अनुभूती घेतात तसं आपण घेतलं नाही तर त्याला काही अर्थ राहिला नाही. म्हणून आपल्याला ते जसं स्वतःला जाणतात तसं मी पण स्वतःला जाणेन, मी आत्मानुभूती घेईन, सारखं स्वतःमध्येच राहीन. आणि असं जर आपण सारखं आत्मानुभूती घेऊ लागलो तर आपल्याला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. आणि अनुभूती घेतली नाही तर आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. मग जीवनात दुःख नको असेल, शांती हवी असेल तर आपल्याला प्रत्येक क्षणी कुठं डोकवायचं आहे? बाहेर.
तिला ते प्रतिक्रमणाचं समजल्यावर तिने तिचं कोण मेन पेशंट होते त्यांना फोन करून सांगितली, असं माताजी प्रतिक्रमण सांगते, तुम्ही पण करा म्हणून. म्हणजे त्यांना काय माहीत नाही, त्याच्यातलं तिने सगळं समजावून सांगितली.
तेच की हुशार आहे. म्हणून काय लक्षात आलं की आपण बाहेर बघतो त्यामुळे दुःख आहे. म्हणून 144 कलम चालू असेल तर काय होतं, बाहेर डोकं काढलं तरी डोक्यात काठी बसते किंवा गोळी बसते. मग तिथे 144 कलम चालू असताना बाहेर डोकं काढायचं नाही. मग तसं आपली समयसारची 144 गाथा काय सांगते की तू स्वभावात राहा, मती ज्ञानाने तसंच श्रुतज्ञानाने स्वतःला जाण. आणि असं जर मती श्रुतज्ञानाने आम्ही स्वतःला जाणलं तर आमच्यावर 144 कलम सुरू झाला आणि आपण स्वतःला जाणू लागलो तर आपल्याला बाहेरच्या कोणत्याही दुःखाची परिस्थिती येणार नाही. आणि जितकं आपण स्वतःला जाणतो तितकं आपल्याला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. म्हणून धर्म is equal to काय सांगितलं, अतिंद्रिय आनंदाने जगण्याची कला, आणि ते सोडून संसार म्हणजे न कला, कला नसलेल्या नकला. मग आपण ह्या कलेत आतल्या पारंगत झालो तर बाहेरच्या कला शिकण्याची आम्हाला गरजच राहिली नाही.